Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्याचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. शुभ मुहूर्ताची सुरुवात स्नेहा स्टील मधील खरेदीनच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय. स्टील भांड्यांना 5 वर्ष गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीड वाळवीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare, Ravindra Vastra Niketan शेजारी, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कर्नाटकातील मायाक्का चिंचली यात्रेतून सांगलीवाडीपर्यंत तब्बल 65 किलोमीटर अंतरापर्यंत तोंडाला फेस येईपर्यंत घोडागाडी जबरदस्तीने पळवणाऱ्या 6 जणांविरुद्ध सांगली शहर पोलिसांनी अखेर गुन्हा दाखल केला. संशयित पंकज अभिजित कांबळे राहणार बाळूमामा मंदिराजवळ सांगलीवाडी, सचिन गोविंद शिंदे राहणार क्रांती चौक, चंद्रकांत दीपक फडतरे राहणार हनुमान चौक, दत्तात्रय कदम राहणार राहुल राजे चौक, मयूर महादेव पवार राहणार सोसायटीजवळ, कृष्णा दत्तात्रय बोराडे राहणार गाडगीळ प्लॉट सांगलीवाडी आदींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. मायाक्का चिंचलीची यात्रा संपल्यानंतर मध्यरात्रीनंतर शहरातून हुल्लडबाजी, आरडाओरडा करत नागरिकांची झोपमोड करण्याचा प्रकार गतवर्षी घडला होता. यावर्षी दिनांक 17 रोजी मध्यरात्रीनंतर 2 वाजता शेकडो घोडागाडी, बैलगाडी, दुचाकी घेऊन जमाव हुल्लडबाजी करत सांगलीवाडीकडे निघाला होता. त्यावेळी सांगली टिळक चौकात पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. पोलिसांनी हुल्लडबाजी करणाऱ्यांवर लाठीमार करताच अनेक जण दुचाकी जागेवर टाकून पळाले होते. दरम्यान मायाक्का चिंचली ते सांगलीवाडी असे 65 किलोमीटर विनापरवाना घोड्यागाड्या पळवल्या, गुलालाची उधळण केली, दुचाकीवरून आरडाओरडा केला, बेदरकारपणे वाहने चालवली, तसेच घोडागाडीला दोन्ही बाजूनी दुचाकीनी जबरदस्तीने ओढून घोड्यांना तोंडाला फेस येईपर्यंत पळवले. त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त ओढून छळ केल्याबद्दल पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. पोलीस अंमलदार सद्दाम हुसेन मुजावर यांनी याबाबत फिर्याद दिली आहे.